अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीनिमित्त आपल्याला एक लक्ष्मीप्राप्तीची अतिशय सुंदर आणि महत्त्वाची सेवा करायची आहे, ती आपण बघणार आहोत. लक्ष्मीप्राप्तीसाठी अनेक प्रभावी सेवांपैकी ही एक प्रभावी सेवा आहे जी आपल्याला या दिवाळीनिमित्त करायची आहे. 13 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबरपर्यंत आपली ही सेवा असणार आहे. 21 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन आहे, त्यामुळे आपल्याला अष्टमी ते अमावस्या ही सेवा करायची आहे. ही सेवा म्हणजे दीपावली संच. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की आपल्या केंद्रामध्ये हा दीपावली संच मिळतो. हा आपल्याला सगळ्यांना घेऊन यायचा आहे. तुमच्या जवळपास जिथे कुठे स्वामींचं केंद्र असेल ते तुम्हाला हा दीपावली संच मिळेल आणि या संचामध्ये ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंवर आपल्याला सेवा करायची आहे. बघा, गुरुमाऊली म्हणतात की हा जो दीपावलीचा काळ आहे हा लक्ष्मीच्या सेवेसाठी, माता लक्ष्मीच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा काळ आहे. आणि बघा, गुरुमाऊली नेहमी सांगतात की जोपर्यंत आपल्या घरातली अलक्ष्मी, दरिद्री निघून जात नाही तोपर्यंत माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही किंवा ती अखंड वास करत नाही. त्यासाठी आपल्याला आधी अलक्ष्मी आपल्या घराच्या बाहेर काढायची असते, तेव्हाच माता लक्ष्मी आपल्या घरी प्रवेश करते आणि तिचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहत असतो. तर ही सेवा त्यासाठीच आहे. या सेवेमुळे आपल्या घरातली जी काही अलक्ष्मी आहे ती संपूर्णपणे घराच्या बाहेर जाते आणि या सेवेमुळे आपण माता लक्ष्मीला आमंत्रण देत असतो आणि माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेशसुद्धा करते आणि ती अखंड वास करत असते. बघा, बरेच सेवेकरी ही सेवा दरवर्षी करत आहेत आणि त्यांना याचे अनुभव आहे. वर्षभर बघा आपल्याला कशाचीही कमी पडत नाही. जेव्हा आपण ही सेवा करतो धनधान्य सगळं काही भरभरून वाहत असतं. माता लक्ष्मीची कृपा आपल्या सगळ्यांवर असते. तर आता ही सेवा कशी करायची आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. दीपावली संचामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत ते तुम्हाला मी आधी सांगते. या दीपावली संचामध्ये आपल्याला येतं ते सगळ्यात आधी म्हणजे सुगंधी उटणं, त्यानंतर यामध्ये गोमूत्र येतं, देशी गाईचं गोमूत्र आहे हे, त्यानंतर गुलाबजल यामध्ये आहे, त्यानंतर आहे ते म्हणजे कमळगट्ट्याची मणी. या कमळगट्ट्याच्या मण्यांवर आपल्याला 7 दिवस सेवा करायची असते. त्यानंतर बघा, ही पिवळी मोहरी यामध्ये आपल्याला येते. त्यानंतर दशांश धूप, जो ज्यामुळे आपल्या घरातलं वातावरण शुद्ध आणि प्रसन्न राहते, हा दशांश धूप यामध्ये येतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला हिना अत्तर सुद्धा येते, जे स्वामींना अतिशय प्रिय आहे. आणि त्यानंतर पंचगव्य. तर या सगळ्या वस्तू यामध्ये आहेत. त्यामुळे सगळ्यांनी आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये जाऊन दीपावली संच घेऊन या आणि त्यावर आपल्याला यावर्षी सेवा करायची आहे. नक्की आणा, खरंच खूप सुंदर अनुभव तुम्हाला सुद्धा येतील. आता बघा, सेवा काय करायची आहे, सेवा कशी करायची आहे ना, तर त्यासाठी यामध्ये माहिती पत्रक सुद्धा येतं आपल्याला दीपावली संचामध्ये. यामध्ये सगळी माहिती आहे की तुम्हाला ही सेवा कशी करायची आहे, काय करायची आहे. पण तरीसुद्धा मी तुमच्यासोबत आज हा व्हिडिओ शेअर करत आहे, जेणेकरून तुम्हाला ही माहिती नीट समजेल आणि तुमच्याकडून सुद्धा ही सेवा घडेल आणि ज्यांना माहिती नाही त्यांच्यापर्यंत ही सेवा पोहोचेल आणि त्यांना सुद्धा गुरुमाऊलीच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने त्यांच्या दुःखातून, दारिद्र्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडेल. आता ही सेवा कशी करायची आहे ते आपण बघूया. सगळ्यात प्रथम सगळ्यात प्रथम आपल्याला अष्टमीपासून ही सेवा सुरू करायची आहे. 13 ऑक्टोबरला अष्टमी आहे सोमवारी, ते 20 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. 13 ऑक्टोबरला कालाष्टमी आहे, तर 13 ऑक्टोबरपासून ते 20 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, माता लक्ष्मीची सेवा ही घरातल्या कुलस्त्रीने करायची असते. ज्या घरामध्ये महिला नाही आहेत त्या घरामध्ये पुरुषांनी सुद्धा ही सेवा करू शकता, काहीच हरकत नाही. आता बघा, 13 ऑक्टोबरपासून तुम्हाला ही सेवा कशी करायची आहे. सगळ्यात प्रथम सकाळी सुचिरभूत झाल्यावर आपल्या घराचा उंबरठा आणि मुख्य दरवाजा तुम्हाला स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजासमोर तुम्हाला रांगोळी काढायची आहे. रांगोळी कोणती काढायची आहे तर सगळ्यात आधी तुम्हाला लक्ष्मी पद्म, बघा यामध्ये या माहिती पत्रकामध्ये पण या रांगोळ्या दिलेल्या आहेत, तुम्हाला दिसत असतीलच, या सगळ्या रांगोळ्या आहेत इथे. लक्ष्मी पद्म आपल्याला काढायचा आहे. त्यानंतर आपल्याला काढायचा आहे गायत्री पद्म. त्यानंतर मुख्य द्वाराच्या दोन्ही साईडला तुम्हाला गोपद्म काढायचे आहेत आणि लक्ष्मीचे पावलं काढायचे आहेत. त्यावर तुम्हाला हळद कुंकू व्हायचं आहे. रोज अष्टमीपासून ते अमावस्यापर्यंत आपल्याला रोज सकाळी उठल्यावर ही सेवा करायची आहे. आपल्या घराचा उंबरठा आणि मुख्यद्वार स्वच्छ पुसून घ्यायचा. मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला गायत्री पद्म काढायचा आहे, लक्ष्मी पद्म काढायचा आहे आणि उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला लक्ष्मीचे पावलं आणि गोपद्म तुम्हाला काढायचे आहेत. गोपद्म म्हणजे गाईचे पावलं. गोपद्म कसे काढायचे आहेत किंवा लक्ष्मी पद्म कसं आहे, गायत्री पद्म कसं आहे, सगळी रांगोळी यामध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर नाही समजलं तर त्यामध्ये सगळी माहिती आहे. बघा, तर बघा रांगोळी काढून झाल्यावर तुम्हाला त्यानंतर दिवसभरामध्ये आपल्या घरामध्ये तुम्हाला यामध्ये जे गोमूत्र दिलेलं आहे ते गोमूत्र तुम्हाला शिंपडायचं आहे. दिवसभरामध्ये जेव्हा जेव्हा तुम्हाला आठवेल, जेव्हा जेव्हा तुम्हाला जमेल, दिवसातून कमीत कमी 3-4 वेळेस जरी गोमूत्र तुम्ही शिंपडलं तरी पण काहीच हरकत नाही. गोमूत्रामुळे आपल्या घरातलं वातावरण हे शुद्ध आणि पवित्र राहत असतं, त्यामुळे गोमूत्र शिंपडायला विसरायचं नाही. त्यानंतर संध्याकाळी जेव्हा आपण दिवाबत्ती करतो तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्हाला तुळशीसमोर दिवा लावायचा आहे आणि त्याच वेळेस उंबरठ्याजवळ सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि अगदी त्याच वेळेस तुम्हाला तुमच्या देवघरासमोर म्हणजे देवांसमोर तुम्हाला शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि यामध्ये जे दशांश धूप आहे ते दशांश धूप तुम्हाला रोज संध्याकाळी जाळायचा आहे. जेव्हा तुम्ही शुद्ध गायचा तुपाचा दिवा लावता तेव्हा तुम्हाला दशांश धूपसुद्धा लावायचा आहे. यामुळे आपल्या घरातलं वातावरण सात्विक, शुद्ध आणि प्रसन्न राहत असतं. आपल्याला सुद्धा खूप प्रसन्न वाटतं आणि माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरी प्रवेश करत असते. आता बघा, आता ह्या सेवा करून झाल्यावर, दिवा लावून झाल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, यामध्ये जी पिवळी मोहरी आहे ती पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे थोडीशी. यामध्ये आपल्याला स्वामींच्या केंद्रातली यज्ञाची जी काही विभूती आहे ती पण दिली जाते. ती यज्ञाची विभूती आणि पिवळी मोहरी ही थोडी थोडी आपल्याला हातामध्ये घेऊन हातामध्ये घ्यायची आहे आणि तुम्हाला एक वेळेस वल्गा सूक्त पठण करायचं आहे आणि 11 वेळेस तुम्हाला कालभैरवाष्टक पठण करायचं आहे. ही पिवळी मोहरी आणि रक्षा हातामध्ये घेऊन त्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ही रक्षा आणि पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या घरामध्ये चारही कोपऱ्यामध्ये टाकायची आहे. तुम्हाला लक्षात आलं असेलच. बघा, एक माळ श्री स्वामी समर्थ जप, एक वेळेस वल्गा सूक्त आणि 11 वेळेस कालभैरवाष्टक म्हणून तुम्हाला ही पिवळी मोहरी आणि ही रक्षा तुम्हाला तुमच्या घराच्या चारही कोपऱ्यामध्ये टाकायची. यामुळे आपल्या घरातली अलक्ष्मी ही काढता पाय घेत असते आणि आपण मातृलक्ष्मीला आमंत्रण देत असतो. त्याचप्रमाणे या सेवेमुळे आपल्या घरातले ज्या काही इडापिडा आहेत, जी काही संकटे आहेत, विघ्ने आहेत, ती सुद्धा दूर निघून जातात किंवा कुणाचीही वाईट नजर आपल्या घरावर लागत नाही. तर ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर बघा, ही सेवा करून झाल्यानंतर यामध्ये कमळगट्ट्याची मणी आहेत जे मी तुम्हाला दाखवले होते. हे कमळगट्ट्याची मणी, यातले रोज तुम्हाला 2-2 मणी हातामध्ये घ्यायचे आहे. अष्टमी ते अमावस्या रोज 2-2 मणी तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत, उजव्या हातामध्ये, आणि यावर तुम्हाला सेवा करायची आहे. आता हे मणी हातामध्ये घेऊन तुम्हाला सेवा काय करायची आहे ते तुम्हाला सांगते. बघा, तुम्हाला 16 वेळेस षोडशी मंत्र जप करायचा आहे. षोडशी मंत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. त्याचप्रमाणे वल्गा सूक्त, कालभैरवाष्टक हे सगळे काही सेवा आहेत ज्या यामध्ये आहेत त्या तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जातील. बघा, तर हे कमळगट्ट्याचे 2 मणी हातात घेऊन तुम्हाला 16 वेळेस षोडशी मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. एक माळ तुम्हाला कमलात्मक मंत्र जप करायचा आहे. कमलात्मक मंत्र सुद्धा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. तर बघा, 16 वेळेस षोडशी मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ जप व एक माळ कमलात्मक मंत्र तुम्हाला जप करायचा आहे हे मणी हातामध्ये घेऊन. त्यानंतर हे मणी तुम्हाला रोज एखाद्या डब्बीमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. आज तुम्ही 2 मणी घेतले, त्यावर तुम्ही सेवा केली, एक माळ श्री स्वामी समर्थ जप केला, एक माळ कमलात्मक मंत्र आणि 16 वेळेस षोडशी मंत्र, तर ते मणी तुम्हाला एखाद्या डब्बीमध्ये ठेवायचे. परत दुसऱ्या दिवशी तुम्हाला परत 2 मणी घ्यायचे आहेत, परत त्या 2 मण्यांवर तुम्हाला सेवा करायची आहे. 16 वेळेस षोडशी मंत्र, एक माळ कमलात्मक मंत्र आणि एक वेळा आणि एक माळ श्री स्वामी समर्थ जप. परत ते 2 मणी तुम्हाला त्या डब्बीमध्ये ठेवायचे. अशी तुम्हाला रोज ही सेवा करायची आहे 7 दिवस, 20 तारखेपर्यंत. त्यानंतर बघा, 21 तारखेला अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला हवन करायचं आहे. बघा, मी तुम्हाला ज्या सेवा सांगितल्या, सकाळी रांगोळी काढणं, त्याचबरोबर संध्याकाळी दिवाबत्ती झाल्यावर गायच्या शुद्ध तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्याचप्रमाणे विभूती आणि पिवळी मोहरी हातामध्ये घेऊन तुम्हाला वल्गा सूक्त कालभैरवाष्टक पठण करायचं आहे. ती मोहरी तुम्हाला तुमच्या घराच्या कोपऱ्यामध्ये टाकायची आहे.
त्यानंतर तुम्हाला कमळगट्ट्याच्या मण्यांवर ही सेवा करायची आहे जी तुम्हाला मी आत्ता सांगितली. आणि त्यानंतर बघा, आता ही सेवा तुम्हाला रोज करायची आहे. अष्टमी ते अमावस्या म्हणजे 13 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत तुम्हाला ही सेवा रोज करायची आहे. 21 तारखेला पण तुम्हाला सकाळी घराचा उंबरठा, मुख्यद्वार स्वच्छ पुसून घ्यायचा. अर्थात त्या दिवशी अमावस्या आहे, लक्ष्मीपूजन आहे, उंबरठ्याला तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर बाहेर रांगोळ्या तुम्हाला काढायच्या आहे, गायत्री पद्म, गोपद्म, लक्ष्मी पद्म, त्या लक्ष्मीची पावलं तुम्हाला काढायची आहेत. त्यानंतर आपल्या घरातलं वातावरण अगदी प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. 21 तारखेला तुम्हाला दिवसभरामध्ये किंवा सायंकाळी तुम्हाला हवन करायचं आहे. आता हवन करण्यासाठी तुमच्याकडे जर हवन पात्र असेल तर अतिशय उत्तम आहे, किंवा तुम्ही मातीच्या भांड्यामध्ये तुम्ही हवन करू शकता, किंवा मातीची कुंडी तुम्ही वापरू शकता, किंवा एखाद्या घमेल्यामध्ये पण तुम्ही हवन करू शकता, किंवा तुम्ही ताम्हण जर तुमच्याकडे असेल, तांब्याचं ताट असेल, तुम्ही त्यात पण हवन करू शकता. हवन करण्यासाठी तुम्हाला जर शेणाची गौरी मिळाली तर अतिशय उत्तम आहे. शेणाची गौरी आणा, त्याचं आपल्याला हवन करायचं आहे. आणि हवन करताना बघा, आता आपण ज्या मण्यांवर सेवा केली आहे 7 दिवस, कमळगट्ट्याचे मणी ज्यावर आपण रोज 2-2 मणी घेऊन सेवा केलेली आहे, ते मणी आपण डब्बीत ठेवलेले आहेत. ते मणी तुम्हाला तुपात भिजत घालायचे आहेत. हवन करण्याच्या पूर्वी तुम्हाला ते मणी तुपात भिजत घालायचे आहेत, कारण की ते आपल्याला हवन कुंडामध्ये टाकायचे असतात. तर बघा, हवन करताना तुम्हाला शेणाची गौरी घालायची आहे. त्याचबरोबर ज्या काही समिधा तुमच्याकडे असेल, आपण नवरात्रीमध्ये हवन केलं, समिधा जर असतील तर तुम्हाला समिधा घालायच्या आहेत. समिधा तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये जिथे देवांचं सामान मिळतं तिथे तुम्हाला समिधा मिळून जातील. समिधा म्हणजे अनेक झाडांचे तिथे लाकडे असतात छोटे छोटे, ते तुम्ही त्यामध्ये घालू शकता, किंवा शेणाची गौरीसुद्धा घातली फक्त तरीसुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही. तुम्हाला फक्त अग्नी प्रज्वलित करायचा आहे. आणि अग्नी प्रज्वलित करताना एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्हाला इथे पाळायची आहे, ती म्हणजे तुमच्या देवघरामध्ये जो दिवा चालू असतो त्या दिव्याच्या अग्नीने तुम्हाला हवन प्रज्वलित करायचं आहे. म्हणजे हवनकुंड तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, आता हवन कुंड प्रज्वलित करून घेतल्यानंतर तुम्हाला सगळ्यात प्रथम 11 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 24 वेळा गायत्री मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 16 वेळेस नवार्णव मंत्र म्हणून तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे गायच्या तुपाने. बघा, सगळ्यात प्रथम तुम्हाला 11 वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ स्वाहा. त्यानंतर तुम्हाला 24 वेळा गायत्री मंत्र ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आणि मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला स्वाहा म्हणायचं आहे. असं तुम्हाला 11 वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून स्वाहा म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 24 वेळा गायत्री मंत्र म्हणून स्वाहा म्हणायचं आहे. त्यानंतर 16 वेळेस नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, 16 वेळेस नवार्णव मंत्र म्हणून तुम्हाला स्वाहा म्हणायचं आहे. आणि हे सगळे मंत्र म्हणत असताना तुम्हाला गाईचं तूप आधी हवनमध्ये घालायचं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही स्वाहा म्हणता तेव्हा तुम्हाला गायचं तूप हवन कुंडामध्ये घालायचं आहे. त्यानंतर बघा, जे कमळगट्ट्याचे मणी आहेत ज्यावर आपण सेवा केलेली आहे 7 दिवस, ते आपण तुपात भिजत ठेवलेले आहेत. तर ते मणी तुम्हाला 16 वेळेस प्रत्येकी एक मणी घ्यायचा, 16 वेळेस तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्धम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. हा आहे कमलात्मक मंत्र. कमलात्मक मंत्र म्हणायचा, त्यानंतर तुम्हाला स्वाहा म्हणायचा आहे आणि स्वाहा जेव्हा तुम्ही म्हणता त्यानंतर तुम्हाला तो एक मणी हवन कुंडामध्ये टाकायचा आहे. परत दुसरा मणी घ्यायचा, परत 16 वेळेस तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे, स्वाहा म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तो दुसरा मणी हवन कुंडामध्ये टाकायचा आहे. असं तुम्हाला संपूर्ण मण्यांवर 16 वेळेस कमलात्मक मंत्र म्हणून स्वाहाकार करून तुम्हाला तो मणी हवन कुंडामध्ये टाकायचा आहे. तर अशापर्यंत तुम्हाला 21 तारखेला हे हवन करायचं आहे, लक्षात घ्या. तर अशी ही आपली दीपावली संचाची सेवा आहे जी आपल्याला 7 दिवस करायची असते आणि या सेवेमुळे आपल्या घरातली दरिद्री अलक्ष्मी घराच्या बाहेर जाऊन आणि माता लक्ष्मी आपल्या घरी प्रवेश करत असते आणि तिचा वास आपल्या घरात अखंड राहत असतो. बघा, जोपर्यंत आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा, अलक्ष्मी किंवा दरिद्री बाहेर जात नाही तोपर्यंत माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करू शकत नाही, कधी करतही नाही. त्यामुळे आपलं घर स्वच्छ असणं किंवा आपल्या घरातली दरिद्री आधी बाहेर जाणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. सेवेमुळे तेच होतं की आपल्या घरातल्या अलक्ष्मीचा नाश होतो आणि माता लक्ष्मी आपल्या घरी प्रवेश करत असते. तर त्यामुळे हा दिवाळीचा जो काही काळ आहे तो अत्यंत महत्त्वाचा काळ आहे माता लक्ष्मी सेवेसाठी. त्यामुळे नक्की ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्हाला खूप सुंदर अनुभव येतील. वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्य भरभरून राहतं, त्याचप्रमाणे सुखशांती आपल्या घरामध्ये राहत असते, आर्थिक स्थिरता आपल्या घराला लाभत असते. आपण म्हणतो ना, वायफळ पैसा खर्च होतो. पैसा तर आपल्याकडे येतो पण तो वायफळ मार्गाने खर्च होतो. क्षुल्लक कारणामुळे पैसा आपला खूप वाया जातो, जसं की दवाखान्यामध्ये किंवा अन्य गोष्टींमध्ये पैसा खूप वायफळ खर्च होतो. तर हा पैसा टिकून राहण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे आणि या सेवेमुळे खरंच आर्थिक स्थिरता आपल्याला लाभते, आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते आणि धनधान्यसुद्धा भरभरून राहत असतं. नक्की ही सेवा करून बघा आणि अनुभव घ्या. जर तुम्हाला यामध्ये काही डाऊट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, एक अत्यंत महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.